Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. स्वामी भक्तांनो, तुम्हाला सर्वांना माझे नमस्कार. स्वामी भक्तांनो, आजचा अनुभव असा आहे, साप्ताहितील प्रहरा सेवेमुळे एका दादाची नशीबच पालटली. तर चला सुरुवात करू. काही वर्षापूर्वी माझी घराची परिस्थिती खूपच वाईट होती. माझे वडीलही माझ्या लहानपणीच वारले. माझ्या आईने माझे शिक्षण खूप वाईट परिस्थितीतून केलं आहे. आई दिवसभर लोकांच्या शेतात जाऊन मजुरी करायची. त्यात आमचे मातीचं घर, शेती नाही, अशी परिस्थितीत मी व माझ्या आईने खूपच वाईट परिस्थिती काढलेली आहे. काही काही दिवस असेही यायचे की खायला अन्नसुद्धा भेटायचं नाही. तसेच दिवस काढले जात होते. त्यात माझे शिक्षण पूर्ण कसं तरी माझ्या आईने केलं. नोकरीची अपेक्षा होती, पण खूप फिरलो, पण नोकरी काही मिळेना. शेवटी कापड दुकानात कामाला लागलो. तिथं बरेच दिवस मी कामही करायला लागलो आणि नोकरीचाही प्रयत्न चालू होता, पण नोकरी काही भेटत नव्हती. तरी पण गरीब माझ्या पाठलाग करीत होता, ते काही माझा पाठलाग सोडत नव्हता. एका दुकानात काम करत असताना एक गिऱ्हाईक मला असं भेटलं, ते स्वामी सेवेकरी होते. त्यांच्याकडून स्वामी महाराजांचा अनुभव ऐकून बरं वाटलं आणि माझ्या मनात पण अशी जागृत झाली की मी पण स्वामी सेवा केली पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आंघोळ करून मी आमच्या जवळच्या केंद्रात स्वामींच्या दर्शनासाठी गेलो. नेमकं त्यावेळेस दत्त जयंतीचा सप्ताहही चालू होता. मग मी ठरवलं की आता पूर्ण वेळ स्वामी सेवा करायची. मग आई आणि मी सप्ताहात केंद्रात केंद्रातच राहायला लागलो. सर्व सप्ताहातले कामे केले आणि रात्री ज्यावेळेस कोणी प्रहरासाठी नसायचे त्यावेळेस मी दोन तीन तास प्रहरा करायचे. आणि शेवटी स्वामींचा चमत्कार झाला. मी एका ठिकाणी तलाठी म्हणून फॉर्म भरला होता. त्याची मी आशा पण सोडली होती. त्या नोकरीचा कॉल मला सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी आला. हे फक्त आणि फक्त स्वामींचे प्रहरी सेवेमुळे शक्य झाले व माझ्या गरिबी नाहीसा झाला. ते केवळ स्वामी महाराजांना शरण आलो म्हणूनच. स्वामी भक्तांनो, अशक्य ही शक्य फक्त स्वामी दरबारातच होतं, म्हणून आपल्याला फक्त ठेवायचं आहे संयम. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हि शक्य करतील स्वामी.